समर्पित केलं आयुष्य, ज्या बाबासाहेबांच्या चळवळीला घेऊन बाबासाहेबांनी, नामदेव ढसाळ यांनी दिशा ठरवली, त्या आंबेडकर कविता सादर करून एक नामदेव ढसाळ यांची छोटी कविता सादर करतो की त्याआधी मनगटातली रग आंबेडकर, मनगटातली रग आंबेडकर, मस्तकातली धग आंबेडकर, डोळस होऊन बघ आंबेडकर, भासेल तुला जग आंबेडकर. मनगटातली रग आंबेडकर, मस्तकातली धग आंबेडकर, डोळस होऊन बघ आंबेडकर, भासेल तुला जग आंबेडकर. धर्मनिरपेक्षतेची एकजूट आंबेडकर, धर्मनिरपेक्षतेची एकजूट आंबेडकर, या लोकशाहीची वज्रमूठ आंबेडकर. धर्मनिरपेक्षतेची एकजूट आंबेडकर, या लोकशाहीची वज्रमूठ आंबेडकर. गावोगावी शिक्षणाचं बोट आंबेडकर, रुबाब सूट बूट टाय कोट आंबेडकर, रुबाब सूट बूट टाय कोट आंबेडकर. लयीत झुळझुळ आवेशात सळसळ आंबेडकर, भक्कम मनगट दणकट राकट दरवळ आंबेडकर, इतिहासाच्या पाना पानातली काळवेळ आंबेडकर, इतिहासाच्या पाना पानातली काळवेळ आंबेडकर, हिंसक कपटी मनुवाद्यांचा कर्दन काळ आंबेडकर, हिंसक कपटी मनुवाद्यांचा कर्दन काळ आंबेडकर. आंदोलनात शाहिरीत घोषणात आंबेडकर, पुस्तकात मस्तकात भाषणात आंबेडकर. आंदोलनात शाहिरीत घोषणेत आंबेडकर, मस्तकात भाषणात घोषणेत आंबेडकर, फॅशनच्या पलीकडचे पॅशन आंबेडकर, फॅशनच्या पलीकडचे पॅशन आंबेडकर, विषमतेवर अंतिम solution Ambedkar, dashing brain washing tuition Ambedkar. इंडियातला भारत, इंडियातला भारत एकसंघ नेशन आंबेडकर, मनगटातली रग आंबेडकर, मस्तकातली धग आंबेडकर, डोळस होऊन बघ आंबेडकर, भासेल तुला जग आंबेडकर. आणि माझ्या हातामध्ये पुस्तक कुठले बघा, गांडू बगीचा. त्या गांडू बगीचा कवितेमधली नामदेव ढसाळांची छोटीशी कविता की बाऊच्या धक्क्याला या लाटा टकरा घेत आहेत. बाऊच्या धक्क्याला या लाटा टकरा घेत आहेत. जरा बंद करशील का तुझा तो गेटवे ऑफ इंडिया? जरा बंद करशील का तुझा तो गेटवे ऑफ इंडिया? दगडी फुटपाथ रेडिओ क्लब होलसेलीचं बीफ. दगडी फुटपाथ रेडिओ क्लब होलसेलीचं बीफ. डॉग मास्टर खाजवतोय आयुक्तांचं केळ. डॉग मास्टर खाजवतोय आयुक्तांचं केळ. म्युझियमची फिंदरी चकतीय दाना. विधिमंडळात चाललंय हरिभजन. विधिमंडळात चाललंय हरिभजन. बापूजींचा पुतळा पितोय शिवांबू. एकनाथांची बकरी बसली आहे त्यांच्या पायावर. दाती तृण धरून रखवालदार पाहतो आहे जमेल. किती गोष्टींचा विमा उतरवायचा, किती गोष्टींचा विमा उतरवायचा. इंडियन एक्सप्रेसच्या कागदानं आपलं ढुंगण पुसलेलं बरं, राज्यपालाच्या दारात आपलं हगलेलं बरं. धन्यवाद.